शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. गांजा विक्री करणारा इसम जेरबंद, तीन किलो आठशे दहा ग्रॅम गांजासह पंच्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त. जत तालुक्यातील उमदी पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात गांजेची विक्री करणाऱ्या इसमावर कारवाई करत पोलिसांनी त्याला अटक केली असून त्याच्याकडून तीन किलो आठशे दहा ग्रॅम वजनाचा तयार गांजा जप्त करण्यात आलाय. जप्त केलेल्या अंमली पदार्थाची बाजारभावानुसार किंमत पंच्याण्णव हजार दोनशे पन्नास रुपये इतकी आहे. संशयित आरोपीचे नाव संजय जेठापा लोणार, वय पन्नास, राहणार करेवाडी, कोणते बोंबला, तालुका जत असे आहे. आरोपी संजय लोणार याने आपल्या घरी नशेसाठी वापरण्यात येणाऱ्या गांजाचा साठा विक्रीच्या उद्देशाने करून ठेवला असल्याची गोपनीय माहिती तीन मे दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील साळुंखे यांना मिळाली होती. या माहितीनंतर श्री साळुंखे यांच्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांनी पोलीस पथक, पंच आणि फोटोग्राफर यांच्या उपस्थितीत सदर ठिकाणी छापा टाकला. झोपडी परिसरात सापळा रचून काही वेळेतच संजय लोणार एका प्लास्टिकच्या पिशवीसह संशयास्पद हालचाल करत बसलेला आढळून आला. पोलिसांनी त्याला पळून जाण्यापूर्वी चितापीने ताब्यात घेतले. तपासादरम्यान आरोपीकडून गांजाची प्लास्टिक पिशवी जप्त करण्यात आली. वजनात तीन किलो आठशे दहा ग्रॅम इतका गांजा मिळून आला असून त्याची एकूण अंदाजे किंमत पंच्याण्णव हजार दोनशे पन्नास रुपये इतकी आहे. हा गांजा विक्रीसाठी ठेवलेला असल्याचे प्राथमिक चौकशीत स्पष्ट झाले आहे. सदर प्रकरणी आरोपी विरुद्ध उमदी पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्री संजीव जाधव करत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.